बाहेर पडलो होतो. त्यावेळेला मी आईला विचारलं की बाबा काय करू आता, मी बाहेर पडलोय आणि आता पुढं कधी होईल मला माहीत नाही. त्यावेळेला आईनंच मला म्हणजे मोटिवेट केलं की काही नाही, होतंय व्यवस्थित सगळं आणि तू करत राहा. आणि माझ्यासाठी प्रार्थना करणारी ती म्हणजे मनापासून एकमेव व्यक्ती होती की तिनं आजपर्यंत जे प्रार्थना केली ती माझ्यासाठीच केली आणि कदाचित तिच्या प्रार्थनेचंच फळ आहे की मला हे आज तिला पोस्ट मिळाले.
मग तिला सांगितलं काय वाटलं?
तिला खूप आनंद तर झालायच आणि तिनं खूप देवाचा आभार पण मानलं आणि तिच्या आता पूर्णपणे चेहऱ्यावर आनंद आहे, समाधानी ती आहे आणि हे बघून मला खूप बरं वाटतं.
जय हिंद, जय भारत. मी बऱ्याच मुलाखती घेतोय, किल्ल्यावरती जातोय, पैलवानांच्या मुलाखती घेतोय, पण आज अशा एका व्यक्तीच्या मुलाखत घेणार आहे जो संत गाडगेबाबा महाविद्यालय कापशीचा विद्यार्थी पण आहे आणि एका सर्वसाधारण कुटुंबातला आहे आणि MPSC मध्ये 18 वेळा मेन्स दिलेला विद्यार्थी आहे. 14 वर्ष स्ट्रगल करून आता MPSC मध्ये लगातार 3 पोस्ट काढल्या त्या वाघानं. यांच्याजवळ मी आलोय आणि यांचं स्ट्रगल आपण जाणून घ्यायचं आहे. तर हेच आपल्याला आपल्या यांच्या मुखातून आपला पूर्ण परिचय करून देतील. सर नमस्कार.
नमस्ते.
तुम्ही तुमचा थोडा परिचय करून द्या.
माझं नाव श्रीकांत रामचंद्र कदम. मी राहणार कापशीचा रहिवासी आहे. मुक्काम पोस्ट कापशी, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर.
बरोबर.
तर माझं <clears throat> बालपणीचं शिक्षण गावामध्येच विद्यामंदिर कापशी इथे झालं. त्यानंतर माध्यमिक शिक्षण श्री सिद्धेश्वर उच्च माध्यमिक विद्यामंदिर कापशीमध्ये झालं आणि कॉलेज जे श्री संत गाडगेबाबा महाविद्यालय कापशीमध्येच झालेलं आहे.
बरोबर.
आणि कॉलेज झाल्यानंतर 2009ला काहीतरी 9-10च्या दरम्यान मी महाविद्यालयात होतो. त्यावेळेला कॉलेज झाल्यानंतर घरच्यांनी एक निर्णय घेतला की स्पर्धा परीक्षेचं नुकतंच त्यावेळेला वारं वाहत होतं. म्हणजे भेडसगावचे धीरज पाटील DYSP झाले होते. त्यानंतर सुनील हारुगडे PSI त्यावेळेला झाले होते आणि संजय हारुगडे सुद्धा PSI झाले होते. त्यामुळं त्यांचे सत्कार वगैरे गावात चाललेले होते आणि ते बघून मला एक इन्स्पिरेशन मिळालं की बाबा आपण पण काहीतरी आपलं करिअर ह्यामध्ये करायला पाहिजे स्पर्धा परीक्षेमध्ये. आणि मग त्यांचं मोटिवेशन घेऊन मी ह्या क्षेत्रामध्ये उतरलो.
बरोबर आहे.
त्यावेळेला फक्त मोटिवेशन होतं, कारण नुसतीच एक स्पर्धा परीक्षेतनं अधिकारी घडायला शाहूवाडी तालुक्यात सुरुवात झाली होती आणि अनुभव कमी असल्यामुळं फक्त मोटिवेशनच्या ह्याच्यावर मी ह्या क्षेत्रात उतरलो.
बरोबर आहे.
आणि
पण म्हणजे संत गाडगेबाबा महाविद्यालयामध्ये किंवा कापसी आपलं गाव जे आहे हे सर्वसाधारण म्हणजे एकदम खेड्यातलं आहे एकदम आणि दुर्गम भागामध्ये आहे, तरी सुद्धा तुम्हाला हे इन्स्पायरेशन जे मिळालं ते म्हणजे कशा पद्धतीने मिळालं तुम्हाला?
बरोबर.
इन्स्पिरेशन म्हणजे ग्रामीण भागातला विद्यार्थी आता पहिल्यापासूनच माझे माध्यमिक किंवा मी ज्यावेळेला शालेय शिक्षण घेत होतो त्यावेळेला बऱ्यापैकी बुद्धिमत्ता होती. आणि ह्या बुद्धिमत्तेचं कसं होतं, आमच्याकडे टेक्निकल, ग्रामीण भागात शिक्षण झाल्यामुळे टेक्निकल नॉलेज आमच्याकडे कोणतं नव्हतं. मग पुढं करिअरला ऑप्शन आमच्याकडे कमी होतं. मग त्यावेळेला स्पर्धा परीक्षा करिअर म्हणजे माझे इतिहास, भूगोल, राज्यघटना हे विषय चांगले असायचे पहिल्यापासूनच. मग काही जणांनी सल्ला दिला की तू ह्यामध्ये करिअर कर, हुशार आहेस, होऊन जाशील. मग त्या सल्ल्यांच्या ह्याच्यावर आणि हे 2-3 अधिकारी घडल्यामुळे मोटिवेशन घेऊन मी तो निर्णय घेतला की आपण पण स्पर्धा परीक्षा करायची.
बरोबर. मग आता ह्यो 14 वर्षाचा जो स्पॅन आहे म्हणजे फार म्हणजे एक तपच आहे जवळजवळ, म्हणजे जसं रामाने वनवास भोगला 14 वर्षाचा, तसं तुमचा 14 वर्षाचा स्पॅन आहे, बरोबर. मग 5-6 वर्ष ज्यावेळी तुमचा अभ्यास झाला त्यावेळी तुमचे मित्र ज्यावेळी PSI वगैरे होत होते त्यावेळी तुम्हाला काय त्रास होत होता का, तुम्ही ज्यावेळी अभ्यास करत होता त्यावेळी?
सुरुवातीला माझं एक टार्गेट होतं की राज्यसेवेमध्येच आपण पोस्ट काढायची. त्यामुळं सुरुवातीला पहिल्या 5-7 वर्षामध्ये असं काय वाटलं नाही की बाबा मित्र PSI झाला, कोण क्लर्क झाला, कोण कुठं तलाठी झाला, कारण मी परीक्षा तलाठी वगैरे अशा देतच नव्हतो. माझं फक्त टार्गेट होतं की राज्यसेवेमधनं पोस्ट काढायची आणि मोठं डेप्युटी कलेक्टर वगैरे असं होयाच.
व्हायचं
त्यामुळं मी काय केलेलं, सुरुवातीपासूनच राज्यसेवेवर फोकस केला होता. आणि त्यामुळे पहिल्या 5-7 वर्षात असं वाटलं नाही की बाबा मित्र हा PSI झाला, तलाठी झाला.
नाही म्हणजे झाला म्हणून दुःख नाही, पण तो झाल्यामुळे मी अजून झालो नाही, 7 वर्ष झालं मी अभ्यास करतोय.
हा, खंत होती, वाटत होतं की अजून आपल्याला अभ्यास वाढवायला पाहिजे, आपले मित्र होतात, मग आपण आपल्यावर हा घरच्यांकडून पण थोडं प्रेशर त्यावेळेला येत होतं की बाबा हा झाला, तो झाला, तुझा निकाल आला का नाही. मग गावात प्रश्न विचारायचे, त्याचं पण थोडं टेन्शन, दबाव येत होता.
बरोबर.
मग त्यामधून मी कधी म्हणजे डायव्हर्ट झालो नाही. आणि त्यांच्या एक ना एक दिवस असं वाटत होतं की माझे ह्यामध्ये होणार आहे 100%, पण कधी होणार आहे हे माहित नव्हतं.
होय सर, पण मला हे का सांगायचंय माहितीये का, आता MPSC करणार, आता मी सुद्धा जवळजवळ 4-5 पोस्ट काढले MPSC मधल्या, पण आमचं काही कारणास्तव मी गेलो नाही, जॉईन झालो नाही, तो भाग वेगळा. पण आता मुलं 1 वर्ष 1.5 वर्ष अभ्यास करते आणि त्याला वाटतं की मी DYSP व्हायला पाहिजे, मी कमिशनर व्हायला पाहिजे, मी डेप्युटी कलेक्टर व्हायला पाहिजे किंवा मी PSI व्हायला पाहिजे, अशी स्वप्न आहेत मुलांची. तर तुमच्या 14 वर्षाच्या स्पॅनमध्ये तुम्ही एवढा अभ्यास करून तुम्हाला 14 वर्ष लागली ही स्ट्रगल हातात तुमच्या एखादी नोकरी मिळायला, तर आजच्या मुलांना जी 1-2 वर्ष अभ्यास करणारी मुलं आहेत त्यांना तुम्ही काय सांगशील साहेब?
मी मुलांना एवढंच सांगेल की मी 14 वर्ष मला जी लागली त्या 14 वर्षा पाठीमागं मी अभ्यास एवढा करीत होतो की मला 1 किंवा 2 मार्कालाच माझी पोस्ट जायची. त्यामुळे मला मी खचलो जरी असलो तरी मला एक आत्मविश्वास आत नव्हता की आपला मार्ग योग्य ठिकाणी आहे आणि एक ना एक दिवस हे आपल्याला यश मिळणारच आहे.
मग तुम्ही मेन्स किती दिल्या?
जवळजवळ 18 मेन्स दिल्या मी.
18 मेन्स दिल्या.
हो, 18 मेन्स दिल्या.
कोणत्या कोणत्या दिल्या थोडंसं सांगा.
मी सुरुवातीला PSIच्या एक राज्यसेवेच्या माझ्या 2 मेन्स झाल्या.
हां.
त्यानंतर STIच्या 2 मेन्स झाल्या, ASOच्या 2 मेन्स झाल्या आणि PSIच्या जवळजवळ 7 ते 8 मेन्स झाल्या.
हां. क्या बात है, क्या बात. एवढं झालं.
हो हो
मग एवढं तुम्ही दिल्या, मग त्यात तुम्हाला अपयश आलं.
हो हो.
मग त्यावेळी तुम्हाला वाईट वाटलं नाही? तुमच्या डोळ्यात पाणी आलं नाही? हे सगळी एवढा कधी कधी पोस्ट तुमची 2 मार्कात गेल्या म्हणताय, एखादी पोस्ट तुमची अशी कोणती पोस्ट आहे की जी 2-3 मार्कात गेल्या, 1 मार्कात गेल्या?
आता <clears throat> PSI सारखी पोस्ट आहे ती माझी 1-2, 2-3 वेळा 1-2 मार्कात नंतर गेली. त्यानंतर एक समाज कल्याण अधिकारी होती, ती फक्त एका मार्कामध्ये माझी पोस्ट गेली, समाज कल्याण अधिकारी.
मग ती ज्यावेळी गेली त्यावेळी तुमची काय परिस्थिती होती? त्या दिवशी तुम्ही ज्यावेळी रिझल्ट बघितला आणि तुम्ही एका मार्कात गेला तर काय वाटलं होतं?
त्यावेळेला फक्त काही म्हणजे बोलत नव्हतं, फक्त डोळ्यातून माझ्या पाणी येत होतं आणि वाटलं काय त्यावेळेला पण मित्रांनी थोडा धीर दिला की आज ना उद्या तुझं होईल. आणि मग मी ते दुःख सहन केलं त्यावेळेला, कारण आपल्याला खचून जायचं नव्हतं. कारण इथून तर माघार घ्यायचं काही कधी विचार आलाच नव्हता. इथून पुढे लढायचंच आहे आणि यश मिळेस तोपर्यंत लढायचंच आहे, हे पहिलं ठामच होतं माझ्या या क्षेत्रात आल्यापासून एक ठामच होतं.
कारण का आता 2010 साली तुम्ही वयाच्या 20व्या वर्षी तुमचे वडील एक्सपायर झाले.
हो.
वडील वारल्यानंतर घरची परिस्थिती तर सगळी बेताची तुमची, तरी सुद्धा तुम्हाला असा सपोर्ट कोणी केला हो? म्हणजे तुमच्या ह्या योगदान ह्याच्यामध्ये फायनान्शियल सपोर्ट, पैशाचा?
मला ह्यामध्ये माझ्या चुलत भावांचं एक मोठे चुलत बंधू आहेत, ते शिक्षक आहेत, त्यांनी पहिल्यांदा खूप मदत केली. त्यानंतर विश्वास कदम म्हणून चुलत बंधू आहेत, त्यांनी त्यांचेच भाऊ आहेत सख्खे, त्यांनी पण मदत खूप केली. आणि नंतर माझे सख्खे बंधू डॉक्टर संदीप कदम यांनी मला आता शेवटपर्यंत साथ दिली.
मदत केली.
हो.
बरोबर. पण ही साथ तुम्हाला दिली, आता तुमचं वय वर्ष जवळ 35 वर्ष वय आहे, बरोबर?
हो.
मग 35 वर्षापर्यंत तुम्ही आता स्ट्रगल केला, मग कधी 32व्या वर्षी 30व्या वर्षी घरातली म्हणले नाहीत की अरे तू बसून खातोय, नुसतं काही करणं झालंय, असं कधी तुम्हाला वाटलं का? कधी बोलले का?
हां, ह्या वेळेला मला अगदी कोरोनाच्या वेळेला मलाच मध्ये थोडंसं हे वाटलं की बाबा आपण काहीतरी जॉब पकडला पाहिजे, कारण कोरोनाच्या काळात सगळं जग स्तब्ध झालेलं होतं.
<laughs> नोकरी करायला. बरोबर.
स्पर्धा परीक्षा क्षेत्रात पण सुद्धा परीक्षा कुठल्या होत नव्हत्या त्यावेळेला. मग त्यावेळेला मी 1 वर्ष HDFC मध्ये जॉब केला.
HDFC Malkapur ब्रँचला मी एक वर्ष काम केलं.
काम केलं त्या काळात?
हो. हो.
आणि मग ते थोडा उदरनिर्वाह चालवला.
हो, नंतर थोडासा उदरनिर्वाह माझा त्यावेळेला आणि मेंटॅलिटी पण माझी त्यावेळेला व्यवस्थित.
मग परत तुम्ही जॉब मधनं परत कसं काय बाहेर पडला?
ज्या वेळेला स्पर्धा परीक्षा चालू झाल्या त्यावेळेला मी निर्णय लगेचच हे केला की बाबा आपल्याला आपल्या क्षेत्राकडे वळायला पाहिजे. कारण खाजगी नोकरी, बँकिंगची नोकरी मला एक वर्षाचा अनुभव आला होता की बाबा हे करिअर पुढं आणि आपल्याला एवढा मागचा संघर्ष सगळा आठवत होता की आपण केलेलं हे वाया जायला नको.
<laughs> तर असाच आहे. वाया जायला नको.
मग मी काय केलं, एक महिन्याची सुट्टी काढलेली होती आणि त्या सुट्टीमध्ये मी पूर्व परीक्षा दिली. त्या पूर्व परीक्षेमध्ये माझा एवढा चांगला स्कोर आला की मग मी निर्णय घेतला की आपण मेन्सला फुल तयारीनं लागायचं आणि मग मी लगेच जॉबचा राजीनामा दिला आणि मेन्सच्या तयारीला लागलो.
बरोबर. मग तुम्ही HDFC मध्ये काम करत होता त्यावेळी पगार किती होता तुम्हाला?
मला तिथं 18,000 रुपये पगार.
मग 18,000 म्हणजे आजच्या स्टेपला तो चांगला पगार होता तुमचा.
पगार होता, हो.
मग एवढे चांगल्या पगारी नोकरी सोडताना तुम्हाला त्रास झाला नाही?
त्रास कसा असतंय, पगार पैसा हा सर्वस्व नसतोय. तुम्ही ज्या क्षेत्रासाठी तुम्ही एक ध्येय ठरवलेलं असतं की मला ह्या क्षेत्रामध्ये जायचं आहे, मला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिसमध्ये जायचं आहे, तिथं तुम्ही ती जी फिलिंग आहे किंवा हे तुम्ही बँकिंग क्षेत्रातली फिलिंग आहे हे खूप डिफरंट आहे. बँकेमध्ये काम करत असताना तुम्हाला वाटतच नाही की मी बाबा कुठल्या तरी अधिकारी पदावर आहे किंवा मी काहीतरी जॉब करतोय. फक्त वरनं आदेश येणार, हे आज टार्गेट पूर्ण करायचं आहे, उद्या दुसराच टार्गेट असते ते पूर्ण करायचं आहे.
ते पालन.
आणि टार्गेटच्या पाठीमागं लागून म्हणजे तुमच्या मोटिवेट काहीच नाही, म्हणजे तुम्ही जनसामान्य लोकांच्या उपयोगी जास्त पडत नाही किंवा तुमच्या सामाजिक पण तुमच्या हातनं काही काम होत नाही. आणि हे टार्गेट जे असते बँकिंगचं ते त्या बँकेच्या फायद्यासाठी असते आणि तेच कुठंतरी खटकलं की मला आपला वापर कुठंतरी चुकीच्या ठिकाणी व्हायला लागलाय आणि हे आपल्याला थांबवायला पाहिजे.
मी हा प्रश्न ह्यासाठी विचारला मित्रांनो, की एकाने कम्फर्ट झोनची नोकरी लागली, मला समजा कम्फर्ट झोनची नोकरी लागली, तर माझं ध्येय जे असतंय त्या ध्येयाकडे जायला मी भीतो. कारण का भीतो की माझी ही नोकरी गेली तर माझं कसं व्हायचं. तर एक परी तुम्हाला एक टायमाचं अन्न जरी नाही मिळालं पण तुमचं पॅशन महत्वाचं जर असेल तर त्या पॅशनच्या दिशेने तुम्ही पळायला पाहिजे आणि चिकाटीनं काम केलं पाहिजे. हा यातून मी तुम्हाला संदेश मिळतोय. कारण आजकाल काय होतंय, एखादी कंपनी आता 18,000 पगाराची नोकरी सोडून ह्यात याच म्हणजे सगळं दुनियानं नावं ठेवलं असेल, तुम्हाला असा प्रसंग आला असेल ना, तुम्ही ज्यावेळी HDFC नोकरी सोडली त्यावेळी कोण एखादा म्हणला असेल ना काहीतरी एखादी व्यक्ती की अशी आठवण येतली की यार कशाला सोडतो, तुला काय अक्कल आहे का नाही, असं कोण म्हणलं असणारच की एखादा कोणतरी.
हो हो, भरपूर भरपूर जणांनी सल्लं दिलं की बँकेसारखा जॉब लागत नाही आणि तुला लागला होता आणि तू का सोडलास आणि आता तुझ्याकडं काय आहे, मग तोच करत करत तू का स्पर्धा परीक्षा केली नाहीस.
आणि कशा सोडतो
मग ते मला माहीत होतं की जॉब करत करत होणारच नाही आणि जॉबचं टार्गेट जवळजवळ 7-8 वाजेपर्यंत तरी पूर्ण होत नव्हतंच रात्री.
होणार नाही.
मग त्यामुळं मी पूर्ण निर्णय घेतला की ह्यात.
ह्यात म्हणजे आजच्या तरुणाईला असा संदेश आहे, जरी वयाच्या 35 वर्ष वय आहे, ज्यावेळी मला वाटतं नोकरी लागायच्या अगोदर बायोडाटा छापला असणार, त्यावेळी बायोडाटा कोणी विचारलं नसणार की मुलगी देणार का म्हणून, नाही म्हणणार मुलगा काही काम करत नाही
हो हो. HDFCचा बायोडाटा तयार केला होता.
<laughs> लग्नासाठी.
हो, लग्नासाठी.
पण तो एवढा एवढा फोकस म्हणजे हे नव्हता, ताकदवर बायोडाटा नव्हता तो.
ताकदवर नव्हता ते परमनंट.
<laughs> म्हणजे हा एक जोक आहे, कॉमेडी आहे, पण मला एवढंच सांगायचं, आता गव्हर्नमेंट नोकरी मिळाली की लगेच छोकरी मिळते, किंवा एखादी नोकरी मिळाली की एकदा छोकरी मिळते, पण ती मिळायसाठी 35 वर्ष वयाची घासावी लागतात आणि 14 वर्षे म्हणजे रामाने वनवास भोगला तशा पद्धतीचा वनवास भोगून त्या व्यक्तीने ते साध्य केलेलं आहे. स्पोर्ट्समन पण तुम्ही होता ना? तुम्ही
हो हो, मी पहिल्यापासूनच स्पोर्टमन आहे. माझं कॉलेज लाईफमध्ये मी कुस्ती हा गेम माझा होता. मी कुस्ती मी 52 किलो त्यावेळेला खेळत होतो ना.
किती किलो वजन गटामध्ये? मग तुम्ही युनिव्हर्सिटी खेळला आमच्या इथं? शिवाजी युनिव्हर्सिटी खेळला?
हो हो, शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये मी सलग 2 वर्ष कुस्ती खेळत होतो आणि 2 राऊंडपर्यंत.
खेळलाय. आणि परत दुसरा कुठला गेम?
दुसरा मी रनिंगमध्ये क्रॉस कंट्रीला उतरलो होतो. विद्यापीठातच क्रॉस कंट्रीला उतरलो होतो आणि मी भरपूर त्या क्रॉस कंट्रीला 4-5 वर्ष मी ट्राय केला होता.
क्या बात आहे. आणि परत उशूला?
उशूला मी जवळजवळ 17-18 साली उशू खेळायला सुरुवात केली.
हा
मला तो गेम आवडला, कारण पूर्णपणे त्यात ब्रुसलीच्या वगैरे आर्ट आहेत आणि तो आपला स्थानिकच भारतीय गेम आहे आणि त्यामध्ये पूर्ण शरीराची तुमची मेंटली स्ट्रेंथ, ताकद आणि बुद्धी या तिन्ही ह्याच्यावर तो खेळला जातो आणि मला तो गेम आवडला आणि मी त्यामध्ये पुन्हा वाटलं की ह्यामध्ये करिअर करायचं.
हा हा हा.
मग त्यामध्ये आज उशू या खेळामध्ये अजून माझं स्ट्रगल, म्हणजे मला स्टेटचं मेडल आहे त्यामध्ये.
मग त्यात तुम्हाला मेडल आहे?
हो, उशू खेळामध्ये मला स्टेटचं ब्रॉन्झ मेडल मिळालं
क्या बात, कोणतं मेडल आहे? अरे वा वा वा, उशूमध्ये. आणि तुम्हाला शिकवायला कोण शिक्षक होता का?
उशूमध्ये. हो, मला अविनाश पाटील प्रशिक्षक कोल्हापूरचे, त्यांनी, त्यानंतर सतीश वडनेकर सर, या 2 प्रशिक्षकांनी चांगलं उत्तम उशू या खेळामध्ये मला ट्रेन केलं.
मग खेळ तुम्ही खेळत असल्यामुळं MPSCचा अभ्यास करताना तुमचा म्हणजे खेळाडूचा मेंदू काम जास्त करत नाही असं काही लोकांचा समज आहे, म्हणजे जे खेळामध्ये असतात. तर तुम्ही खेळ आणि MPSC करताना तुम्हाला खेळाचा काय तुमच्या डोक्यावर काही स्ट्रेस आला नाही का, की बाबा मी खेळल्यामुळे माझी बुद्धी पातळी कमी झाली किंवा अभ्यास करू वाटला नाही, असं काही झालं का कधी?
नाही, मला उलट खेळाचा फायदा झाला, कारण जो अभ्यासातून स्ट्रेस यायचा तो खेळातनं निघून जायचा.
झालं?
कारण खेळ हा प्रत्येक माणसानं खेळला पाहिजे. कारण खेळ ज्या वेळेला माणूस खेळत असतो त्यावेळेला माणूस आजूबाजूची परिस्थिती सगळी विसरून जात असतो आणि तो पूर्णपणे त्या खेळामध्ये इन्व्हॉल्व झाल्यामुळं की त्याचं थोड्या टायमासाठी का होईना पण माइंड चेंज होत असते आणि तेच माइंड चेंज होऊन त्यात जे पॉझिटिव्ह ऊर्जा येत असते आणि ती ऊर्जा आपण दुसऱ्या कार्यासाठी आपण वापरू शकतो.
क्या बात है.
त्यामुळे खेळ हा प्रत्येक माणसानं खेळला पाहिजे आणि त्याला खेळाला वय नसते. तुम्ही अगदी 70-80 वर्षाचा माणूस सुद्धा आता बघताय की तुम्ही ऑलिम्पिकमध्ये धावतोय, पळतोय, तर ते त्यातनं खूप मोटिवेशन त्याला मिळत असते. त्यामुळे प्रत्येक माणसानं खेळ हा खेळला पाहिजे. त्याच्यातून पॉझिटिव्ह एनर्जी येत असते.
येत असते. ओके. आता तुम्ही कोणते कोणते पोस्ट काढले? आता लेटेस्ट तुमचे 3 पोस्ट कुठल्या तर निघाल्या?
मी माझी सांगली आरोग्य परिषद जिल्हा परिषदेमध्ये आरोग्यसेवक म्हणून नेमणूक आता निवड झालेली आहे.
जा.
त्यानंतर MPSC मधून महसूल सहाय्यक या पदासाठी निवड झालेली आहे आणि तिसरी माझी पोस्ट आहे ती टॅक्स असिस्टंट कर सहाय्यक या पदासाठी माझी निवड झालेली आहे.
मग आता ह्या 3 गोष्टी आता तुम्हाला एकदम मिळाल्या, मग आता तुमची चॉईस कुठली असणार, काय तुम्ही कसे जाणार आता?
मी आता सुरुवातीला माझ्याकडं आरोग्यसेवकची ऑर्डर येईल आता थोड्या दिवसात, ती मी आज स्वीकारणार आहे.
दिवसात.
कारण फर्स्ट ऑर्डर ही पहिली स्वीकारणं गरजेचं आहे. आता गरजच आहे जॉबची. आणि त्यानंतर मी तिथून मग कर सहाय्यक या पदाकडे मी ज्या वेळेला माझा ऑर्डर येईल त्यावेळेला मी तिकडे जाणार.
बरं, मग तुम्ही पुढचा अभ्यास आणि चालू ठेवणार का? तुम्हाला एखादा डेप्युटी कलेक्टरसाठी एखाद्या MPSC मधून आता अभ्यास करणार का आता बंद करणार तुम्ही?
मी आता माझं असं ठरवलंय की आता जे माझं इथून पुढं करिअर आहे ते मी उशू या खेळासाठी देणार आहे. माझे इथं मी अकॅडमीसाठी प्रयत्न करतोय आणि ह्या खेळामध्ये जास्तीत जास्त लोक, मुलं कशी इन्व्हॉल्व होतील त्याच्यासाठी मी आता थोडंसं करिअर तिकडं बघणार आहे.
म्हणजे तुम्ही आता म्हणजे खेळाची अकॅडमी म्हणजे तुमचं चांगलं स्वप्न आहे हे, तुमचं हे तुमचं स्वप्न आहे.
हो हो. हो, स्वप्न आहे.
मी आमच्या शुभेच्छा आहेत तुमच्या ह्या स्वप्नाला. आम्ही सुद्धा परमेश्वराला प्रार्थना करतो की तुमचं हे टार्गेट पूर्ण व्हावं आणि तुम्ही खरंच त्या खेळाची अकॅडमी स्थापन करावी. त्यामुळे नवीन पिढी चांगली घडेल आणि नवीन पिढीने सुद्धा ह्यामध्ये यावं आणि आपलं करिअर घडवायचं असेल तर आपण 100% दुनियेचा विचार न करता दुनिया नावं ठेवायलाच आहे. मला माफ करा, दुनिया व्हिडिओ ऐकते आहे, पण एक दुसऱ्याला कोण ना कोण नावं ठेवतं आणि त्या नावं ठेवण्यानं खचून न जाता त्यातून ऊर्जात्मक व्यक्तिमत्व झालं पाहिजे. कारण ग्रामीण भागामध्ये राहिलेला 18 मेन्स परीक्षेमध्ये फेल झालेला, अनसक्सेस झालेला व्यक्ती, त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये राहणाऱ्या व्यक्तीला भरपूर स्ट्रगल असतं, त्रास असतो. एवढा त्रास सहन करून हा माणूस जर आज इथं आला असेल आणि आज आपली पोझिशन प्राप्त केली असेल तर फार मोठी गोष्ट या माणसानं अचीव केलेली आहे. तुम्ही जाता जाता नवीन पिढीला काय संदेश देशील हो साहेब?
मी नवीन पिढीला एवढाच संदेश देऊ शकतो की एक ना एक दिवस आपला येत असतो आणि माणसानं खचून माघार घेऊन आपला ध्येय न सोडता आपल्या ध्येयाच्या पुढे मार्गक्रमण करणं गरजेचं आहे. तुम्ही ज्या वेळेला सातत्यानं प्रामाणिकपणे प्रयत्न करताय त्यावेळेला एक ना एक दिवस ईश्वर तुम्हाला यश देतच असतोय आणि तो दिवस हा उद्याचाही असू शकतो. म्हणून आपण कोणत्याही क्षेत्रातनं माघार न घेता एकदा जर तुम्ही ठाम निर्णय घेतला की मला हे करायचं आहे तर त्यामध्ये पूर्ण ताकदीनिशी उतरा, 100% प्रयत्न करा, डायव्हर्ट होऊ नका आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहा, तुम्हाला यश 100% मिळणार.
बरोबर आहे. आता हा एक प्रश्न आहे की तुम्ही जे हे पोस्ट मिळालं तर तुमच्या आईला काय वाटलं तुमचं तुम्हाला हे पोस्ट मिळाल्यावर?
गेले 4-5 वर्ष आईची काळजी जास्त वाढलेली की बाबा माझ्या मुलाचं काय होणार आहे करिअरमध्ये, नोकरी भेटणार का नाही. तर मी 1-2 परीक्षेमध्ये ज्या वेळेला मला माझा रिझल्ट आला नाही की बाबा मी 21ला टायपिंगमधनं बाहेर पडलो, 22ला पण त्यामध्ये बाहेर पडलो होतो. त्यावेळेला मी आईला विचारलं की बाबा काय करू आता, मी बाहेर पडलोय आणि आता पुढं कधी होईल मला माहीत नाही. त्यावेळेला आईनंच मला म्हणजे मोटिवेट केलं की काही नाही, होतंय व्यवस्थित सगळं आणि तू करत राहा. आणि माझ्यासाठी प्रार्थना करणारी ती म्हणजे मनापासून एकमेव व्यक्ती होती की तिनं आजपर्यंत जे प्रार्थना केली ती माझ्यासाठीच केली आणि कदाचित तिच्या प्रार्थनेचंच फळ आहे की मला हे आज तिला पोस्ट मिळाले.
मग तिला सांगितलं काय वाटलं?
तिला खूप आनंद तर झालायच आणि तिनं खूप देवाचा आभार पण मानलं आणि तिच्या आता पूर्णपणे चेहऱ्यावर आनंद आहे, समाधानी ती आहे आणि हे बघून मला खूप बरं वाटतं.
फार मोठी आणि फार चांगल्या पद्धतीने सरांनी इंटरव्ह्यू दिलेला आहे. श्रीकांत रामचंद्र कदम यांचं नाव आहे, यांचं गाव आहे कापशी, जी वारणा कापशी म्हणून ओळखली जाते. शाहूवाडी तालुक्यामध्ये आहे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. या गावामध्ये नामांकित पैलवान पण आहेत आणि खेळाडू पण आहेत. त्यांना MPSC मध्ये आता या वाघानं पोस्ट काढलेले आहे, त्यामुळे या परत त्यांनी या गावाचं नाव आणि मोठं झालेलं आहे. तर इथून पुढे सर्वसाधारण भागातील जी मुलं आहेत, खेड्यातील मुलं आहेत, यांच्यासाठी फार मोठा संदेश आहे की मी तुम्हाला एवढंच सांगेन मित्रांनो की तुम्ही कष्ट प्रामाणिक करत राहा. यश थोडं लेट भेटेल पण 100% थेट भेटणार आहे, याची तुम्ही विचार करा आणि चिंतन करून तुम्ही कार्य करा. येणारा काळ हा तुमचा असेल एवढं मी तुम्हाला नक्की सांगेन. आणि आज ज्या वाघाची तपश्चर्या संपलेली आहे, जो वाघ म्हणजे वनवासातून परत रिटर्न आपल्या अयोध्येत आलेला आहे, श्रीकांत कदम, अशा श्रीकांत कदमला मी शुभेच्छा देतो आणि मी इथंच थांबतो. नमस्कार.
जय हिंद.